त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे लोकांना जर त्रास होत असेल तिथे खाजगी बिल आहे तिथे सरकारी बिल आहे लोकांचा सुरुवातीपासूनचा विरोध आहे तिथल्या बॉडी ज्या वाचवत होती त्यांचं पत्र विरोधाचं आहे प्रशासन अधिकाऱ्याचा रिपोर्ट आहे की ह्या जागा या ठिकाणी फिजिबल नाही म्हणजे योग्य नाही असा रिपोर्ट प्रशासनाचा आहे प्रशासकीय अधिकारीचा अधिकाऱ्याचा आहे तिथं जायला अधिकृत रस्ता नाही मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की पाचही प्रस्ताव हो, या ठिकाणी फेटाळलेले आहेत मग फेटाळलेले प्रस्ताव हो, पुन्हा तसे स्वीकारले गेले कोणाच्या स्वार्थाकरता गेले कोणाच्या हिताकरता गेले कोणाला पैसे देण्याकरता गेले आता जर ह्याच्यात शिरायचं म्हटलं तर लय खोलवर जावं लागेल रेडी रेकनच्या जा दरापेक्षा जास्त पैसे देऊन हे के केलेत त्या उद्योग हे पण बघावे लागतील जे आता त्याच्यामध्ये फार काही अभ्यास केला नाही या विषयामध्ये पण जर का बाकी काय निर्णय काही लागेल पण चौतीस दिवस बसलेल्या लोकांच्याकडे जर कोणीच लक्ष देत नसेल तर हे बरोबर तर तुम्ही आता वे अधिवेशनाला वेळ आहे पण त्या अगोदर तरी तुम्ही हा प्रश्न ह्या पाठी असाच माझा गेले आता जिल्हाधिकारी जे आहेत कलेक्टर जे देवेंद्र सिंह आहेत माझ्या बाबतीत मी एवढंच सांगतो की त्यांनी आज मला सांगितलं आणि त्यांनी शब्द फिरवला असं कधीही घडलेलं नाही आणि शक्यतो अधिकारी माझ्या बाबतीत एवढं धाडस कोणी करेल असं मला वाटत नाही काय आहे बरोबर आहे की नाही बाकी तुमचं राजकारण असेल तर तुमच्याजवळ पण एवढी कुठल्या अधिकाऱ्यांची हिंमत होणार नाही उद्याच्या दिवसापर्यंत योग्य तो निर्णय जर अधिकाऱ्यांनी घेतला नाही परवा माझ्याकडे कॉन्टॅक्ट करा मी पुन्हा स्वतः येईल बदललं काही काळजी करायचं कारण नाही बदल निर्णय काही लागेल पण हे हे प्रस्ताव जर अधिकाऱ्यांचेच आहेत स्वतःचेच आहेत मग कोणाच्या हिताकरता केलं कोणाची ही जागा कोणाकरता तर माझी ह्यांची जागा दुसऱ्याने घेतलं आणि नंतर नगरपालिकेला दिल्यानं जास्त खेळ घेऊन वगैरे असं काय झालेलं नाही ना असं काय झालं असं तर मला माहीत नाही कोणतरी मोठा माणूस असावा जागा ही जागा किती घ्यायची